प्रभाग 15चे OBC अपक्ष उमेदवार उमेश निशिकांत माळी यांच्या शक्ती पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. इचलकरंजी महानगरपालिका 2026 सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 15मधील OBC अपक्ष उमेदवार उमेश निशिकांत माळी यांच्या प्रचारार्थ आज सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी कुलकर्णी मळा येथून श्री स्वामी समर्थ महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उमेदवार उमेश माळी यांच्या हस्ते करून पदयात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. कुलकर्णी मळा येथून सुरू झालेली पदयात्रा दातारमळा, लंगोटेमळा, टांबेमळा, जुना चंदूर रोड, दुर्गामाता मंदिर येथून पुन्हा कुलकर्णी मळा येथे येऊन सांगता करण्यात आली. या पदयात्रेत रॅलीमध्ये उमेदवार उमेश माळी यांनी थेट मतदारांशी संवाद साधत प्रचाराला गती दिली. पदयात्रेच्या माध्यमातून घरोघरी भेटी देऊन मतदारांशी संवाद साधण्यात आला. यावेळी प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला सक्षमीकरण तसेच युवकांसाठी रोजगार व संधी निर्माण यावर आपला भर राहण्याबरोबरच शहराच्या प्रगतीसाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून मतांच्या रूपाने आपला आशीर्वाद द्यावा, अशी साद उमेदवार उमेश माळी यांनी नागरिकांना घातली. या प्रचारप्रसंगी परिसरातील महिला, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी "येणार येणार उमेश माळी येणार, कसं येणार, निवडून येणार" या घोषणांसह संपूर्ण परिसर दणाणून सोडत उमेश माळी यांनी प्रभाग क्रमांक 15मध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून आले. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.